फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. राजापूर गावाबाहेर एक शंकराचं देऊळ होतं. ते स्वयंभू स्थान होतं. काळीभोर शंकराची पिंड होती. त्या गावाच्या राजाची महादेवावरती खूप भक्ती होती. त्यानं त्या देवाला सोन्याचा मुखवटा केला होता. शिवरात्रीच्या उत्सवामध्ये श्रावण सोमवारी तो मुखवटा चढवण्यात येई. हजारो लोक पाहायला येत. राजा रोज देवाच्या पूजेला जात असे. राजा जेव्हा पूजा करायला जाई तेव्हा ती मूर्ती, पूजा हा सर्व थाट खूप अवर्णनीय असे. सुंदर सुगंधी फुलांच्या माळा असत, बेलांच्या त्रिदंडांच्या पाटा भरलेल्या असत, चंदनाचा सर्वत्र सुवास सुटलेला असे, उदबत्त्यांचा घमघमाट असे, ओवाळायला कापूर असे आणि बाहेर चौघडा वाजत असे. थाटानं पूजा होत असे. त्या देवळाजवळ एक संन्यासी राहत असे. तो फार कुणाशी बोलत नसे. देवाशंकराला प्रदक्षिणा घालत असे, आसन मांडून जप करीत असे. एकदा एक दुसऱ्या गावचा मनुष्य त्या गावी आला. देवाशंकराचं दर्शनास गेला. संन्यासी शांतपणे बसला होता. तो त्या संन्याशाला बऱ्याच वेळापासून न्याहाळत होता. थोड्या वेळानं तो संन्यासाला म्हणाला, महाराज, आपणाला एक प्रश्न विचारू का? संन्यासी म्हणाला, विचार. तेव्हा तो मनुष्य म्हणतो, तुम्ही येथे पुष्कळ वर्षापासून राहता. देवाच्या पूजेला, देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात. मग त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण? यावर संन्यासी म्हणतात, खरे सांगू का? मग तो मनुष्य म्हणतो, खरे सांगा. मग संन्यासी बोलतात, खरे आहे ऐका. इथे रोज दोन प्रहरी एक गुराखी येतो. तो देवाशंकराचा खरा भक्त आहे. त्याला वेद मंत्र येत नाहीत. तो जप करीत नाही, पूजा करीत नाही. कुठून करणार पूजा? कुठून आणील सुगंधी अगरबत्ती? कुठून आणील निरांजन? येथे राजा रोज पूजेसाठी येतो. कशी घवघवीत दिसते त्याची पूजा, किती माळा, किती कापूर. जेव्हा तो मनुष्य म्हणतो की मग राजापेक्षाही तो गुराखी मोठा भक्त कसा? यावर संन्यासी म्हणतात, हो, पुन्हा पुन्हा काय सांगू? परत तो मनुष्य म्हणतो, पण महाराज, मला तुमच्या म्हणण्यावरती विश्वास बसत नाही. तेव्हा संन्यासी म्हणतात, तुम्हाला उद्या प्रचिती दाखवतो. उद्या या, राजा पूजा करेल त्यावेळेस व गुराखी दुपारी येईल त्यावेळेस तुम्हीही येथे या. मनुष्य म्हणतो हो, आणि तो मनुष्य निघून जातो. संन्यासी आपल्या पूजापाठात पुन्हा रममाण होतो. दुसरा दिवस उजाडताच तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसतो. काही वेळानं राजा येतो. चौघडा वाजू लागतो, सनया वाजू लागतात, महापूजा सुरू होते. माळा चढवण्यात येतात. कापूर पेटवून राजा ओवाळू लागतो. इतक्यात काय होतं, ते देऊळ एकदम हलू लागतं. भूकंप होणार असे वाटते. राजा घाबरतो. दगड डोक्यात पडतात की काय असे त्याला वाटते. त्याच्या हातातील ते आरतीचे ताट खाली पडते. कुठले ओवाळणे आणि कुठली पूजा. राजा तर पळतच सुटतो. राजाच्या बरोबरचे सारे पळत सुटतात.
ती पूजा तशीच अर्धवट ठेवून सर्वजण पळून जातात. त्यानंतर दुपारची वेळ होते. तो गुराखी येतो. त्याच्या गायी रानात चरत असतात. तो देवाच्या दर्शनाला येतो. तो गाभाऱ्यात शिरतो आणि पिंडीला कडकडून मिठी मारतो. नंतर तो आपल्या भाकरीचा नैवेद्य देवासमोर ठेवतो. क्षणभर डोळे मिटतो आणि तेथेच ती कांदा भाकरी खाऊ लागतो. जणू आपल्या आईच्या जवळ बसून जेवू लागतो. देव म्हणजे सर्वांची आईच ना. इतक्यात ते देऊळ हलू लागते. दगड डोक्यात पडणार असे वाटते. हातातील भाकरी हलू लागते. भूकंप होणार असे वाटते. परंतु तो गिराख्यानं काय केलं, तो पळाला नाही की त्यानं धूम ठोकली नाही. त्यानं एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली. देवा सांभाळ असे तो म्हणाला. देऊळ हलायचे थांबले. गुराख्याला आनंद झाला. त्यानं भाकरी पोटभर खाल्ली. देवाला नमस्कार करून पुन्हा रानात गेला. गाईसाठी बासरी वाजवू लागला. प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तेथे होता. पटले की नाही? संन्यासानं त्याला विचारले. त्या मनुष्याने विचारले, राजा पळून का गेला? गुराखी तेथेच का राहिला? अरे, राजाच्या पिंडीची पूजा करीत होता. ती पिंड त्याला खरोखर देवाची वाटत होती का? ही पिंड आपलं रक्षण करील असे त्याला वाटले नाही. त्यानं स्वतःच्या पायावरती अधिक विश्वास ठेवला. ती पिंडी त्याच्यासाठी केवळ एक दगड हीच त्याची शेवटी भावना होत आली. पण तो गुराखी देऊळ हळू हलू लागताच पळाला नाही. त्यानं पिंडीलाच मिठी मारली. संकटात लहान मुलं आईला बिलगतात तसा तो गुराखी देवाला बिलगला. त्याला ती पिंड म्हणजे दगड वाटला नाही. त्याला खरोखरच त्यात देव दिसला. ती पिंडी परमेश्वराची, देवा महादेवाची आहे की त्याला मदत करेल असा त्याचा आत्मविश्वास होता. त्याच्या पूजेत फुलं नसतील, कापूर नसेल, चंदन नसेल, परंतु सर्व सुगंधाहून थोर अशा भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता. आता पटले ना? संन्यासाने शेवटी विचारले तेव्हा तो मनुष्य होय महाराज असे म्हणून प्रणाम करून तिथून निघून गेला. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. जर एखादी गोष्ट तुम्ही सर्वजण करतात म्हणून करत असाल तर त्यातून काहीच कधीच निष्पन्न होऊ शकत नाही. पण मी जे करतोय त्यातून मी यशस्वी होणारच असा विचार जर मनात ठेवला तर तुम्ही आयुष्यामध्ये यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल.